रश्मी उद्धव ठाकरे आणि नंदिनी विचारे यांनी ठाण्यातील टेंभी नाका इथं अंबे मातेचं घेतलं दर्शन. रविवार नवरात्रीच्या चौथ्या दिवशी रविवारी रश्मी उद्धव ठाकरे आणि नंदिनी विचारे यांनी ठाण्यातील टेंभी नाका इथं अंबे मातेचं दर्शन घेतलं. हा उत्सव 1978 साली धर्मवीर आनंद दिघे यांनी सुरू केला होता आणि आजतागायत त्याची परंपरा मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. ठाणे जे एकनाथ शिंदे यांचा बालेकिल्ला मानला जातं, तिथं रश्मी ठाकरे यांचे आगमन झाल्यावर शिवसेना कार्यकर्त्यांनी मोठ्या प्रमाणात घोषणाबाजी केली. या घोषणांमुळे या धार्मिक कार्यक्रमाला राजकीय रंग देखील मिळाला. या कार्यक्रमात ठाण्याचे खासदार राजन विचारे यांनी देखील सहभाग घेतला. उत्सवाच्या पार्श्वभूमीवर रश्मी ठाकरे यांचं आगमन आणि शिवसेनेच्या कार्यकर्त्यांच्या घोषणा हे सर्व या ठिकाणी चर्चेचा विषय बनले होते. विशेषतः एकनाथ शिंदे यांच्या बालेकिल्ल्यात शिवसेनेच्या या प्रकाराच्या हालचालींनी राजकीय वातावरण अधिकच तापले. हा उत्सव 1978 साली धर्मवीर आनंद दिघे यांनी सुरू केला होता आणि आजतागायत त्याची परंपरा मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. ठाणे जे एकनाथ शिंदे यांचा बालेकिल्ला मानलं जातं, इथं रश्मी ठाकरे यांचं आगमन झाल्यावर शिवसेना कार्यकर्त्यांनी मोठ्या प्रमाणात घोषणाबाजी केली. या घोषणांमुळे या धार्मिक कार्यक्रमाला राजकीय रंग देखील मिळाला. या कार्यक्रमात ठाण्याचे खासदार राजन विचारे यांनी देखील सहभाग घेतला. उत्सवाच्या पार्श्वभूमीवर रश्मी ठाकरे यांचं आगमन आणि शिवसेना कार्यकर्त्यांच्या घोषणा हे सर्व या ठिकाणी चर्चेचा विषय बनले होते. विशेषतः एकनाथ शिंदे यांच्या बालेकिल्ल्यात शिवसेनेच्या या प्रकारच्या हालचालींनी राजकीय वातावरण अधिकच तापलंय.